पाच जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून लॉयड्स इन्फिनाईट फाउंडेशनने नगरपरिषद घुग्घुस आणि ग्रामपंचायत म्हातारदेवी यांच्या संयुक्त विद्यमाने एका व्यापक कार्यक्रमाचे आयोजन केले. या महत्त्वपूर्ण दिवशी पर्यावरणाच्या संरक्षणाचा संदेश देत पोलीस ठाणे घुग्घुस आणि ग्रामपंचायत म्हातारदेवी परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच प्लॅस्टिकमुक्त गाव शहर ही दूरगामी संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी विशेष जनजागृती अभियान राबवण्यात आले. या अभियानांतर्गत उपस्थितांनी आपले गाव आणि शहर प्लास्टिक मुक्त करण्याची सामूहिक प्रतिज्ञा घेतली.
झाडं लावा, झाडं जगवा आणि सस्टेनेबल फेस्टिवल. म्हणजे झाडं कशीही लावू नका, थोडं सिस्टमॅटिक लावा की असं नाही की आज तुम्ही झाड लावा, उद्या कोणतरी येते रोड बनवते तिकडे आणि ते झाड उडून जात आहे. मग त्याचा एक आपल्याला तो प्रयत्न करावा लागेल की आपण ज्या जागा आहेत ती झाडं लावतोय की सस्टेनेबल पद्धतीने वर्षानुवर्ष ती चालली पाहिजेत. म्हणजे काय पिंपळाची झाडं, वडाची झाडं शंभर शंभर दीड दीडशे वर्ष जगतात. आपला तो प्रयत्न असला पाहिजे. ते वाईट वाटतंय की आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करताना बऱ्यापैकी नुकसान करतो, पण त्याच्यासोबत सोबत प्रत्येकाची एक जिम्मेदारी आहे, कंपन्यांची पण आहे, गव्हर्नमेंटची पण आहे, सगळ्यांची जिम्मेदारी आहे की झाडं परत लागली गेली पाहिजेत.